नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र. आज दुपारी पुण्याला येत असताना मला सायकल स्वार भेटला ज्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा लावून चालला होता. म्हटलं एक काहीतरी महाराष्ट्रीयन दिसतोय कुठून तरी लांबून प्रवास करून आलेला वाटतंय. तर त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या. बघा कसं वाटतंय ते.
कुठून आले तुम्ही काय गाव नाव थोडं सांगा म्हणजे आ- भारी वाटेल.
अ, माझं नाव किरण बांगर मी बेल्हे तालुका जुन्नर जिल्हा पुणे या ठिकाणावरून प्रयागराजसाठी सायकल अ, यात्रा करून गेलो होतो आणि आज मी परत अ, सायकल यात्रा करून परत माघारी जात आहे आणि मी आत्ता सध्या पारनेर सुपा रोडवरती आहे सुपा पारनेर सुपा रोडवरती आहे.
सुपा सुपा सुपेच्या थोडं हा
अ,
अं, तुम्ही कधी निघला होता?
अ, मी एकोणतीस तारखेला निघालो होतो एकोणतीस जानेवारीला
एकोणतीस जानेवारी. आणि पोहोचायला किती दिवस लागले?
अ, मला अकरा दिवस लागले होते तसे
अकरा दिवस. कसा आहे सायकलचा प्रवास? म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच गेलाय किंवा सायकलवर अजून काय प्रवास केलाय कधी?
नाही, याच्या अगोदर मी केदारनाथ बद्रीनाथ केलं होतं, ते मी त्यावेळेस मुंबईवरून गेलो होतो. बद्रीनाथ करून आल्यानंतर वृंदावन मथुरा आणि मग उज्जैन आणि उज्जैनमधून डायरेक्ट मग परत महाराष्ट्र.
आत्ता सध्या ना?
आत्ता नाही, गेल्या वेळ गेल्या वर्षी गेलो होतो.
मग आ-
आत्ता मी हे केलेलं आहे.
आता काय काय कुठे कुठे जाऊन आले?
आता मी अं, फक्त कुंभमेळ्यासाठी गेलो होतो आणि कुंभमेळ्यात मी बाकी सगळ्या देवांचे तिथलच्या जेवढे शंकराचे मंदिर आहेत अं, कामेश्वर शंकर म्हणा किंवा आपले बडे हनुमान लेटे हनुमान त्या सगळ्यांचं दर्शन घेतलंय तिथं. तिथे मी दोन चार दिवस थांबलो होतो. अं, राहण्याची सुविधा माझ्याकडे तसं टेंट आहे. तर मी कॅम्पिंग करून राहत होतो आणि जेवण तिथं अंबानीचं जेवण आहे जे व्ही आय पी जेवण आहे.
टेंट आहे का? हा हा.
मुफ्तमध्ये जेवण होतं दोन टाइम जेवण. तर अं, जेवणाचा काही प्रॉब्लेम नव्हता मला.
आणि तुम्हाला असं का वाटलं भाऊ गेलं पाहिजे?
अह, एकशे चव्वेचाळीस वर्षातून नक्षत्र आले. तिथं डिजिटल महाकुंभ होता, तो मी बघितला पन्नास रुपये तिकीट होतं, पण पन्नास रुपये फुल वसूल आहे.
हा
तुम्ही एखादी मूवी बघायला जाता तर मूवीमध्ये काय तुम्हाला एंटरटेनमेंट भेटतं, पण इथं तुम्ही डिजिटल कुंभ जर बघितला असता तर तुम्हाला ना कुंभ का घडतो, कशामुळे घडतो, नक्षत्र कसे घडतात त्याबद्दल माहिती दिलेली आहे. आणि जेवढे आपले आखाडे असतात, जे आखाडे स्नान करण्यासाठी जातात त्या आखाड्यांबद्दल माहिती दिली आहे. त्याच्यात शीख पंथाचा सुद्धा आखाडा आहे, जे की रक्षण करते आपले अं, सनातन धर्माचे. तर हा शीख जे हा, पंजाबी आणि पंजाबी लोकांना हे जास्त करून माहिती नाही आहे पण ज्यावेळेस मी तिथं बघितलं त्यांचा सिम्बॉल बघितला आणि तिथं लिहिलं होतं त्यांचा कुलदैवत जो आहे तो महादेव आहे.
शीख म्हणजे जो पंजाब मधला जो हा.
मी एकमेव अं, मराठी मुलगा आहे जो जुन्नर तालुक्यातून आपल्या शिवाजी महाराजांचा झेंडा सायकलला लावून गेलोय आणि मला अभिमान वाटतो की मी माझ्या तालुक्यातून पहिला मुलगा आहे जो गेलोय
आणि मी खास तुम्हाला थांबून याच्यामुळंच म्हणजे बोलू राहिलोय का मी पाहिलं मराठीच माणूस दिसतोय, कुठून आलाय कुठं चाललाय थोडं अं,
बॅनर होता माझ्याकडे मी बॅनर काढून ठेवलाय
हा पाठीमागे किंवा सायकलवर काही लिहिलेलं नाही. हा, ओके.
नाही नाही, बॅनर होता, मी काढून ठेवलेला आहे.
काय बॅनर पाहू द्या.
कारण की मला कोणी था- हे नाही करावं म्हणून मी बॅनर काढून ठेवलेलं आहे.
ओके ओके. तर बाकी आणखी काय अनुभव चांगला?
आपल्या धर्माला आपण वाढवलं पाहिजे खरं तर.
हा.
आपला धर्म संपुष्टात येतो आपली लोक लक्ष नाही देत.
हा हा हा
फक्त बोलतात की मी माझ्या धर्माचा मी माझ्या धर्माचा. पण सनातन धर्मासाठी कोण काय करतं हे खूप महत्वाचं असतं. आपण सनातन धर्म वाढवला पाहिजे जपला पाहिजे ही खरी गरज आहे, काळाची गरज आहे आता सध्या. तर मोस्टली त्यासाठी एक प्रवास माझा होता सायकलचा आणि सायकलने जाण्याचं निमित्त हेच की आजकाल सायकल सुद्धा संपुष्टात आलेली आहे कोण सायकलचा वापर करत नाही. थोड्याशा क्षुल्लक कारणासाठी सुद्धा लगेच गाडी काढतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे पेट्रोलचे दर किती वाढलेले आहेत. तर सायकलिंग केल्याने तुमचे शरीर स्वास्थ्य एकदम ठणठणीत म्हणजे एकदम फिट तुम्ही फिट राहता तुम्हाला कोणताही मधुमेह डायबिटीज वगैरे शुगर काही असेल ते सगळं एकदम ओके होणार सायकलिंग केल्याने.
आता पुढं काय प्लॅन कुठं
अं, सध्या तर आता दोन तीन महिने नाही आहे पण अं, बघू ना नेक्स्ट माझा आहे प्लॅन तो सध्या शो नाही करत आहे पण मी करणार आहे.
हा म्हणजे तुम्हाला फिरायचं खूप आवड आहे तर तुम्हाला भेटून मला लय भारी वाटलंय का अं, म्हणजे काहीतरी वेगळं का पाहायला भेटलंय का सायकलवर एवढ्या लांब जाऊन येणं ते सुचणं आणि ते करणं आणि ह्या सगळ्या धकाधकीच्या किंवा ह्या सगळ्या आयुष्यात ते पूर्ण होणं हे खूप मोठी गोष्ट असते
हो ट्रॅव्हल करायला मला खूप आवडतं. हम्म. खूप मोठी गोष्ट आहे. कारण की आजकाल माणसं कसे जकडले जातात नऊ ते सहा नऊ ते सहा नऊ ते सहा संध्याकाळी घरी जा जेव झोप. परत नऊ ते सहा नऊ ते सहा नऊ ते सहा संध्याकाळी घरी जा जेव झोप. परत सकाळी जा कामावर नऊ ते सहा नऊ ते सहा नऊ सहा. हे रुटीन कंटिन्यू चालू असतं. त्यामुळे स्वतःला टाइम देण्यासाठी वेळ नसतो माणसाला. पण अं, मी टाइम वेळात वेळ काढून आमचा स्वतःचा ट्रान्सपोर्ट असून सुद्धा मी तो बिझनेस स्वतःचा बाजूला ठेवून एक त्याच्यातून टाइम काढून मी ही ट्रॅव्हल करत असतो.
क्या बात आहे भारी वाटतंय आता घरी पोहोचताना काय वाटतंय
आनंद वाटतोय. संध्याकाळपर्यंत पोचेल आराम आरामात जाणार आहे मस्त पैकी.
अशाच तुमच्या पुढच्या प्रवासाला आपल्याकडून भरपूर साऱ्या शुभेच्छा
धन्यवाद धन्यवाद.
नर्मदर.
हर हर महादेव.